चार पैसे जमा झाले की वेगवेगळ्या वाटेने ते कसे खर्च करायचे याबाबत हरहुन्नरी नागरिक वेगवेगळे मार्ग शोधतात. मग कारण कोणतेही असो, वाढदिवस साजरा करणे ही तर आज फॅशन झाली आहे. मग यासाठी कितीही खर्च झाला तरी तो चालतो, पण या अनावश्यक खर्चाला फाटा देऊन अकोला जिल्ह्यातील सनी मुर्दुंगे रुग्णसेवक यांनी आपला स्वतःचा वाढदिवस अकोला जिल्ह्यातील शिवपूर येथील मातोश्री वृद्धाश्रमात साजरा केला आहे.
सर्वात प्रथम सर्वच महामानवांना मी वंदन करतो. आज सतरा एप्रिल माझ्या वाढदिवसानिमित्त मातोश्री आश्रम येथे वयोवृद्ध लोकांना आपण भोजनदानाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या अनुषंगाने सनी मुर्दुंगे मित्रपरिवारच्या वतीने सर्वांनी उपस्थिती देऊन आणि संवेदनशील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधीक्षक सो मीनाक्षी गजबे मॅम यांनी कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती म्हणून राबून कार्यक्रमाला शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांचे आभार व माझ्यासाठी सर्व वेळात वेळ काढून आल्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार व संवेदनशील महाराष्ट्र राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे ओएसडी मंगेशदादा चिवटे यांच्या आदेशाने आपण संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रभर रुग्णसेवा करत आहे आणि त्यांच्या अनुषंगानेच आज माझ्या वाढदिवसाच्या त्यांनी शुभेच्छा पण मला दिल्या आणि आज आपण हा जो मेसेज असंख्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे, आपण हेच करत आहे की गरजूपर्यंत जाऊन बर्थडे सेलिब्रेशन करा, हीच माझी विनंती आहे. आणि चार लोकांच्या मुखात अगर आपण अन्न अन्न अर्पण केले तेच आपली मोठी सेवा, ईश्वर सेवा हीच रुग्णसेवा, अशी मी प्रार्थना सर्वांना प्रार्थना करतो आणि सर्वांना सांगतो की सर्वांनी गरजू लोकांना जास्तीत जास्त मदत करावे आणि त्यांची सेवा करावी, हीच विनंती करतो.